आयस्तो केलेला आहे. तर या ठिकाणी काय केलं आहे म्हणजे मोठला
हा मोठला वगैरे.
नमस्कार मित्रो, मी अर्जुन आदित्य आणि आपण पाहत आहात The Mahavision. मित्रो, माझ्या पाठीमागं हा माझा गाव दिसत आहे. या गावाचं वैशिष्ट्य तुम्हाला मी बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. हा निसर्गसंपन्न असा परिसर आहे. तर काही वर्षापूर्वी म्हणजे मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी काही वर्षापूर्वी लोकांनी लोकसहभागातून एक असं काम केलं होतं. लोकसहभागातून एक असं पाण्याची तळी बांधली होती जिथं गुरंढोरं बसत होती. त्या स्थळाला आज आपण भेट देणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊ आपण. मित्रांनो, आज आपण ज्या मागच्या तळीला पाहण्यासाठी चाललो आहे तर त्या तळीचा थोडासा पूर्व इतिहास आपल्याला सांगतो की एक 25 ते 30 वर्षापूर्वी म्हणजे जी जनावरं राखली जायची त्यावेळी भरपूर प्रमाणात जनावरं होती. मग त्यामध्ये अंतिवडे आले, कारिवडे, बेसरडे, डेळे, चिवाळे आणि मासरंग अशी एक 4-5 गावाची जे गुराखी हे एका अशा माळावर जनावरच चारवायला घेऊन येत होते. आणि त्यांना अशा ठिकाणी असा एक जो मागच्या तळीचा जो एक परिसर आहे त्या ठिकाणी एक असा तळी आणि तिथं पाण्याचा उगम दिसला. मग आजच्यासारखी बंधारे वगैरे असे काही नव्हते, तर लोकांनी लोकसहभागातून हा बंधारा बांधला. आज त्याचं प्रमाण जरी कमी असेल तरी पण आता तो आपण पाहायला चाललो आहे. मित्र ही तळी म्हणजे कारिवड्यापासून कारिवड्यात तुम्ही आला तर कारिवड्याचं गोठण, त्यानंतर जांभूळमाळ आणि जांभूळमाळानंतर कारिवड्याची आणि अंतिवड्याची जी सीमा लागते त्या सीमेवरच ही मागची तळी आहे. तत्पूर्वी जात असताना या परिसरामध्ये मित्र एक महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बांधलेले एक 5-6 बंधारे आहेत. म्हणजे एका लाईनीने थोड्या थोड्या अंतरावर एक 5 बंधारे आहेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा पहिला बंधारा लागलेला आहे. हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बांधलेला आहे. पाणी जिरवा पाणी अडवा या माध्यमातून तो बंधारा झालेला आहे. अशा प्रकारचे त्या मागच्या तळीला जाईसपर्यंत 5 ते 6 बंधारे आपल्याला दिसतात. त्यामुळं या परिसरामध्ये जर तुम्ही सहपरिवार आला तर एक दिवसाची जर ट्रिप काढली तर खूप चांगलं आणि सुंदर असं लोकेशन आहे. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत तुमच्या मुलासमवेत जर आला तर या ठिकाणी निसर्गाच्या या सानिध्यामध्ये तुम्हाला वनभोजनसुद्धा करता येतं आहे. आणि या ठिकाणी या कारिवड्यामध्ये चा जो परिसर आहे तो एवढा सुंदर आहे. आता हे तळं तर तुम्ही पाहताय, या ठिकाणी काही वनभोजनाच्यासाठी शाळेंच्या सहलीसुद्धा येतात आणि या निसर्गाचा आनंद उपभोगतात. मित्र, आपण पायवाट सोडून आता रस्त्याला आलो आहे. याच रस्त्यानं जांभूळमाळाला जी मागची तळी आहे त्या ठिकाणी जाता येतं. हा रस्ता बऱ्यापैकी आहे, बैलगाडी असेल किंवा ट्रॅक्टर वगैरे या रस्त्याने जातात, मोटरसायकलही जातात. थोडंसं पावसाळा सीझन सोडला तर तुम्ही मोटरसायकलनेही तिथंपर्यंत जाऊ शकताय. मित्रो, फार वर्षांनी मी या आता भागामध्ये आलेलो आहे. माझंही बालपण या परिसरामध्ये जनावरांच्या पाठनं गेलेलं आहे, पण मी काय सतत येत नव्हतो कधीकधी, कारण मी लहान असल्यामुळं मी माझ्या बहिणीच्या किंवा माझ्या भावांच्या पाठनं यायचो. त्यावेळी जनावरांच्या इकडं आल्यानंतर एक मला किस्सा आठवतो की आमची मोरी गाय म्हणून एक होती आणि ती गाय इथं या समोर जो आमचा जांभूळ माळ आहे त्या जांभूळ माळाच्या इथं ती व्यायली आणि ती व्यायल्यावर मला खूप आनंद झाला होता. आणि ती व्यायल्यानंतर खरं तर जंगलामध्येच व्यायली, मग तिचं सगळं ते जे काही करायचं होतं म्हणजे पुसणं वगैरे ते आम्हाला जमलं नाही. मग आम्ही काय केलं, त्या गाईच्या पुढ्यामध्ये ते वासरू दिल्यानंतर ते त्याने चाटलं वगैरे, पण ते इतकं आम्ही भ्यायलो होतो, कारण मग आमच्या आजूबाजूचे काही जे राखणे होते त्यांनी आम्हाला मदत केली. त्यानंतर ते लहान तो बछडा उचलून घेऊन येत असताना म्हणजे खूप आमची दमछाक झाली होती. मला ते आठवतं आणि ह्या जांभूळमाळाची आठवण ती गाईची येते. मित्र, याच रस्त्यानं आल्यानंतर एक अशी पायवाट दिसते. या पायवाटेन जर आपण पुढे गेलो तर दुसरा बंधारा लागतो, तर तोही बंधारा आपण पाहणार आहोत. चला तर मग.
मित्र, या ठिकाणी मला एक कडू भाजी दिसते. ही कडू भाजी आहे, हे याला कडू काटा असं म्हटलं जातं आहे. या ठिकाणी याची ही भाजी आहे. ही भाजी इतकी रुचकर आणि कडवट आहे, ही अशी चावून खाल्ली कडू लागते थोडा वेळ, पण थोड्या वेळानंतर इतकं रुचकर आणि चविष्ट होते की तोंड आपलं जसं काही आपण आवळा खाल्ल्यानंतर असं रुचकर आणि चविष्ट होतं तसं होतं. हे पित्तशामक असतं आणि ही भाजी खूप छान होते. आपण जसा ठेचा मिरच्यांचा जसा ठेचा करतो तसा याचा जर ठेचा करून जर तुम्ही भाकरीसंग, नाचण्याच्या भाकरीसंग खाला तर खूप छान आहे, खूप छान आहे. चला तर मित्रांनो पुढं जाऊ. मित्रांनो हा पहा म्हणजे कसा निसर्ग आहे, किती छान आणि सुंदर वाटतंय. या परिसरामधला हा जो निसर्ग आहे म्हणजे तुम्ही शहरामधलं जे जीवन असतं आणि ग्रामीण जीवन हे ह्याच्यातला जो फरक आहे हा हा आहे की हे निसर्ग कसा आहे बघा. या ठिकाणी पिकं होतात, लोक शेतकऱ्यांची पिकं आहेत. या भागातलं प्रमुख पीक म्हणजे नाचणा, भात, वरी, भुईमुग. या ठिकाणी काही खोपी पण आपल्याला दिसतात. त्या खोपीमध्ये रखवाली करायसाठी लोक येतात. त्यामुळे ह्या परिसरात आल्यानंतर खूप काही पाहण्यासारखं आहे. तर चला मित्रहो आपण जाऊया पुढं. मित्रहो आता तुम्ही माझ्या पाठीमागे दुसरा बंधारा बघत आहे. चला तर तो बंधारा पाहू. या बंधाऱ्याला भरपूर पाणी असतं, म्हणजे उन्हाळ्यात बाकीचे बंधारे काही वेळा लवकर आटतात, पण हा बंधारा लवकर आटत नाही. या ठिकाणी पाणी बरेच दिवस राहतं, म्हणजे उन्हाळ्यातही पाणी या बंधाऱ्यामध्ये राहतं. तर मित्रांनो हा बंधाराची एक आठवण तुम्हाला सांगतो की खेडूत ही जी आपली वेब सिरीज आहे त्या खेडूतचा 8वा भाग या ठिकाणी पाण्यातला भाग शूट झाला होता. तुम्ही पाहिला नसेल तर खेडूत ही वेब सिरीज बघा. त्यामध्ये ह्या बंधाऱ्यामध्ये आम्ही जे शूट केलं होतं मुलांचा एक सीन पोहण्याचा, तो तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे या बंधाऱ्याबद्दल म्हणजे ती एक माझ्या मनात राहणारी एक चांगली अशी आठवण आहे. त्यामुळं या परिसरातच आम्ही बऱ्याचपैकी शूट केलेलं आहे.
खेडूचं बरेचसे भाग या भागामध्ये ह्या लोकेशनमध्ये आम्ही शूट केलं आहे. त्याला तुमचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्या प्रतिसादावरच आम्ही आपल्याला अभिवचन दिलं होतं की आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे असे काही व्हिडिओ ग्रामीण भागातली लोकेशन तुम्हाला दाखवणार होतो आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही त्याची पूर्तता करत आहोत. मित्रो, हे काटेरी झुडूप आहे. मित्रो, हे शेतकरी काटेरी कुंपणासाठी वापरतात. आपल्या जी बांधाची जी सीमा आहे त्या बांधाच्या सीमेवर हे काटेरी झुडूप लावतात, जेणेकरून याच्यामधनं जनावरं किंवा जी पाळीव जनावरं आहेत किंवा शेतीचं संरक्षण होण्यासाठी ही काटेरी झुडपं लावले अशी या भागामध्ये भरपूर दिसतील. चला मित्रांनो, पाहूया आपण पुढं जाऊ. मित्रो, आपण जांभूळमाळ या परिसरात आलेलो आहे. तर या परिसरामध्ये भातशेती भरपूर प्रमाणात केली जाते. मित्रो, या ठिकाणी कुंपण दिसतंय असं, म्हणजे पहिलं काटेरी कुंपण असायचं, पण आता लोक तारेचं कुंपणही करायला लागलेत. या कुंपणाचा फायदा हे होतोय की जे जंगली जनावरं आहेत ते याला याच्यापासून थोडंसं म्हणजे घाबरतात याला, किंवा याला जरासं वर्मी असतात, त्यामुळे ते जास्त करून येत नाहीत. तर या ठिकाणी भातशेती आहे. त्याचबरोबर या भागातलं या लोकांचं एक दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे काजूची फळबाग आहे. या भागामध्ये भरपूर प्रमाणात काजूचं पीक होतं आणि तो शेतकऱ्यांना एक मदत, एक पूरक व्यवसाय म्हणून ही शेतकरी ते करतात. चला तर पुढं आपण जाऊया. या ठिकाणी नाचणा, भात, भुईमूग, वरी अशा प्रकारची पिकं घेतली जातात. आणि या ठिकाणी तुम्हाला काही मचानसारखे म्हणजे खोपा दिसतात, तर या ठिकाणी रखवालीसाठी लोक येतात. मित्र, पलीकडे तुम्ही पाहत आहात ते म्हणजे नाचण्याचं पीक आहे. या जांभूळमाळ परिसरामध्ये नाचण्याचं पीक घेतलं जातं. चला तर पुढे जाऊ आपण.
या जांभूळमाळाच्या परिसरामध्ये भुईमुग बी भरपूर प्रमाणात घेतला जातो आहे. या भुईमुगाची रखवाली करणं ही तसं गरजेचं असतं. या समोरच एक खोप आहे, त्या खोपीत रखवाली केली जाते. तर आत्ता आपण जांभूळमाळ या परिसरात आलेलोच आहे. याच्या पलीकडं एक 5 ते 7 मिनिटावर आपल्याला जी मागची तळी आहे ती बघायची आहे. ही कारिवडेकरांची सीमा संपते. आता इथून पुढं अंतिवडे या गावची सीमा लागते आणि या अंतिवडे आणि कारिवडेच्या सीमेवरच ते जी मागची तळी आहे ती आहे. चला तर आपण जाऊया. आता ही सीमा संपते आहे, म्हणजे कारिवडेची सीमा हद्द संपते आणि आता ही अंतिवड्याची हद्द लागली. या दोन्ही सीमेच्या बरोबर मध्य सेंटरवरच असं हे मागची तळी आहे. मित्र, हा जो परिसर आहे हाच मागची तळी आहे. खरं तर हे एक असं पठारसारखं पूर्णपणे विस्तीर्ण असं होतं, पण सामाजिक वनीकरण यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाडं लावण्यात आली आणि ती झाडं म्हणजे अष्टमबाबूळची. खरं तर या अष्टमबाबूळची झाडांचा फायदा म्हणजे साधारणतः किती लवकर वाढतात, पण त्याच्यापेक्षाही शेतकऱ्यांच्या दृष्टीने किंवा त्या गुराख्यांच्या दृष्टीनं असा एक आहे की याचा दुष्परिणाम असा की ह्याचा जो चारा आहे, ह्याची जी पानं खाली पडतात त्या पानामुळं त्यांचं चाऱ्याचं उगवण्याचं प्रमाण अत्यंत कमी होतं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण मागची तळी ह्या परिसरात आलेलो आहे. या ठिकाणी काही गुराखी आलेले आहेत, कारण मी तुम्हाला सांगितलं की 5 गावचे गुराखी या ठिकाणी येत होते आणि तसंच झालेलं आहे. खरं तर हा जो एवढा मोठा असं पठार होतं, ते पठार आता ह्या अष्टमबाबूच्या झाडाने व्यापलेलं आहे. खरं तर मी पण बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळं मला पण हे थोडंसं आश्चर्यासारखं वाटतंय, कारण हे जंगल परिसर इतका घनदाट झाला आहे. हे झाड उपळून पडलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की इथे पाऊस इतका प्रमाणात पडतोय आणि वादळ वारं इतकं असतं की झाडं अशी उंबळून पडतात. हे पहा, अष्टमबाबूळची झाडं अशी अनेक झाडं उंबळून पडलेली आहेत. म्हणजे ह्या परिसरामध्ये पाऊस किती होत असेल याचा तुम्हाला म्हणजे अंदाज येत असेल. चला तर पुढे या मागच्या तळीवर आपण आलेलो आहे. ही मागची तळी म्हणजे ही 5 गावाची तळी आहे.
मित्रांनो, आपल्याला बोलल्याप्रमाणे मी मागच्या तळीला आलेलो आहे. या मागच्या तळीला मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे 4 गावची जनावरं या ठिकाणी या पठारावर या मागच्या तळीला विसाव्यासाठी येत होते आणि या ठिकाणी गुरे राखणारे जे गुराखे आहेत ते या ठिकाणी बसून भाकरी खाणे किंवा थोडासा विरंगुळा या ठिकाणी केला जायचा. आज या ठिकाणी अंतिवड्याचे काही राखणं आलेले आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं हितगुज करणार आहे. तर मित्रांनो, तर मामा तुम्ही अंतिवड्याचे ना?
हां, तेवढे.
अंतिवड्याचे काय? बरं, या ठिकाणी किती वर्ष तुम्ही म्हणजे येत आहे?
तरी आता बरेच वर्ष झाली, कमीत कमी वाटते 50 वर्ष झाले असतील.
50 वर्ष तुम्ही या ठिकाणी या मागच्या तळीला येत होता.
हो, येतो.
मग पहिला चारा जो होता, म्हणजे जे चाऱ्याचं प्रमाण आहे ते प्रमाण कमी झाले ना?
आता कमी कमी झाले.
म्हणजे मला वाटतं की ह्याचं जे म्हणजे प्रमाण कमी झालं ह्याला कारण काय असावं?
आता या पावसामुळं झाले.
पावसामुळं झालं,
हो, पावसाळ्यात पाऊस मोठा सुटला की का
चारा येत नाही. आणि मला असं पण म्हणायचं आहे की म्हणजे माझ्या असं लक्षात आलं आहे की जे अष्टम बाबूळची झाडं लावली त्याचा पाला जो खाली पडला आणि ते कुजल्यामुळं चाऱ्यावर त्याचा परिणाम झाला.
परिणाम म्हणजे पहिलं
बरं, पहिलं झालं. आणि पहिल्यासारखी आता जनावरं असतात का?
आता जनावर पहिले कमी आहेत, आता जनावर हो कमी, हो कमी झाले.
कमी झाली जनावर, म्हणजे आता लोक जनावरं कमी झाली. तर मला या ठिकाणी म्हणजे ही आता एक म्हणजे काय म्हणतात हे आयस्तो केलेला आहे. तर या ठिकाणी काय केलं आहे म्हणजे मोठला मोठला बाजला, म्हणजे तुम्ही साधारणतः
हा, मोठला वगैरे व्हायचा. हो, किरवी आणून इथं बांधलेली हे केली.
किरवी आणून त्याचा मोठला भाजलेला आहे.
हो.
म्हणजे आज ही असे जुने जे मोठले भाजले जातात
हो, पहिले पण चालूच आहे.
पहिल्यापासून हे चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू.
मग हे जे आता या परिसरामध्ये ही इथं मागची तळी म्हणून होती, ती जी तळी जे होतं ती आता पहिल्यासारखी मला दिसत नाही, ते हुरले हुरले.
हो, या. नाही नाही, आता ही झाली ना तिथं, आता उरली, आता आता कमी झाली.
म्हणजे पहिलं किती जनावरं त्याच्यामध्ये भरपूर होती आणि ती गोटणच होती, म्हणजे जनावरांची ही गोटण होती आणि ती गोटण पूर्णपणे आता लुप्त होत गेलेली आहे आणि जनावरंही कमी झालेली आहे.
भरपूर होती, गोठून होते इथं. आणि झाडामुळं आता झाडं पहिले झाड नव्हती एवढी.
झाडं पहिली झाडं नव्हती, म्हणजे अष्टमबाबळीची झाडं लावल्यामुळं
हो, लावल्यामुळे. आणि पहिले आता झाडच झालं ना भरपूर.
झालं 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 झालं. बरं, तर मला आणखी तुम्हाला विचारायचं आहे आता की यावेळी या ठिकाणी तुमच्या काही लहानपणाच्या आठवणी आहेत, तर पहिल्या इथं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे जनावरं यायची, म्हणजे कसं की वेसड्याची समजा कारेवड्याची,
केसरडे केसरडे, कारुडे, अशी जनावर यायची.
यायची अंतिवडे तुमचं मासरंग, म्हणजे अशी काही लोकांची किंवा डेळ्याची पण काही जनावरं यायची. मग त्यावेळी लहानपणी बकरी वगैरे असायची.
पहिली बकरी बिकरी
मग मला म्हणायचे की चारही गावची ही ज्यावेळी किंवा 4-5 गावची जी जनावरं एकत्र आली तर त्यांचे झुंजा वगैरे असं काय लागत नव्हतं म्हणजे झुंजा म्हणजे
लागत होती. नाही कसं
बैलांची लागायची झुंजा.
इथं खूप झुंजा लागायच्या खूप, म्हणजे ते जखमी पण व्हायचे भरपूर होती ना.
पहिले जनावर भरपूर होते ना
म्हणजे मला काय असं की या ठिकाणी इतकी जनावरं एकत्र आल्यावर आणि जनावर
पहिले जनावर भरपूर होते.
बैल होते ते भरपूर झुजायचं.
बैल बैल
झुजायचं. मग साधारणतः तुम्ही सकाळी किती वाजता तिकडून येताय?
सकाळी इथं 11 12 वाजता, 11-12.
11च्या दरम्यान यायचं. आल्यानंतर तुमची जी भाकरी रेग्युलर आहे ती इथं सोडायची आणि इथं तुम्ही खायचं असं आहे.
होय हो, इथंच
मग आज ही जी मागची तळी आहे याचं आम्ही थोडंसं चित्रीकरण करतोय, म्हणजे आता ती लुप्तच होत आले झाले, तर तरी पण ही तळी मागची तळी आहे, म्हणजे जनावरं कितीही लांबून आले तरी ह्या
हा,
इथे
ठिकाणी इथंच, म्हणजे चारही ठिकाणी कुठूनही जरी आलं तरी
कुठं आलं जनावर इथंच इथंच
इकडनं आला तरी इथंच,
इथंच
इकडं आलं इकडं, इकडं आलं
इकडनं आला तरी इथंच.
इथंच इथंच असं.
इकडं, काय इथं काय.
बरं बरं ठीक आहे. आम्ही जरा तळी पाहतो, चला चला तर जाऊया. या मागच्या तळीचं जे पाणी आहे त्याचा उगम आहे, म्हणजे हे पाण्याचा जो उगम आहे तो उगम तुम्हाला दाखवतो. कारण तर तुम्ही पहा की हे असं पाण्याचा उगम आहे बघा, इतकं स्वच्छ पाणी आहे बघा. हे नैसर्गिक स्रोत आहे ह्याचा, आणि हे पाणी हे असं तळीमध्ये खाली जातं आणि हे पाणी तुंबतं. ह्याचं प्रमाण आज तुम्हाला थोडं दिसत असलं तरी हा ह्याचा उगम आहे. म्हणजे मागची तळी जी म्हटली जाते मित्रो, मागची तळी जी म्हटली जाते आणि त्याचा उगम हा हा आहे. आणि हा उगम आपण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतील की हा उगमाचं हे पाणी खाली तळीकडे जातं आणि हे पुढं त्याचं वेगवेगळ्या माध्यमातून पुढं ओढ्यामध्ये रूपांतर होतं आहे. त्यामुळं या पाण्याला खूप महत्त्व आहे. मित्रो, आता आपण मागच्या तळीला आलेलो आहोत. मागची तळी जी फार पूर्वी अशी जी मोठी होती, आज बऱ्याच त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजे ती हुरलेली आहे, पण तरी पण आज आहे. आता ह्या तळीमध्ये अशी छोटी छोटी त्याची म्हणजे छोटे छोटे तळी झालेले आहेत. एवढं मोठं अशी ही तळी असताना ती आता त्याची छोटे छोटे असं प्रमाणात झालेलं आहे. ह्याचे असे बंधारे जे जे लोकवर्गणी लोकांनी बांधले होते ते आज थोडेसे लुप्त होत गेलेले आहेत, मोडलेले आहेत, कारण पाऊस जास्त आहे. आता जनावरंही पाण्यामध्ये या तळीमध्ये बसत आहेत आणि आपण हे आता पाहत आहोत की जनावरं कसं ह्या तळीमध्ये बसत आहेत.
मित्र तुम्ही पाहताय जनावरं कशी ही तळीमध्ये बसत आहे, कारण हे चरल्यानंतर आणि ऊन लागल्यानंतर या तळीमध्ये विसाव्यासाठी बसतात. आणि या ठिकाणी जे गुराखे आहेत तेही विसावा या ठिकाणी घेतात. ह्या इकडचा डोंगर आणि ह्या इकडचा डोंगर असा मध्ये एक बंधारा घातला जायचा. त्यावेळीचे जे गुराखे होते म्हणजे 4-5 गावाचे गुराख्यांनी मिळून असा हा एक बंधारा घातला होता. त्याचं पूर्ण झीज झालेली आहे, आज पूर्णपणे नामशेष झालेला आहे, पण तरीही आजही त्याचे अवशेष इथं आहेत. म्हणजे मागची तळी म्हणून जो हा विस्तीर्ण अशी ही तळी होती आणि 4 गावची जनावरं म्हणजे त्याच्यामध्ये बसवली जायची, त्यांची पाण्याची तहान भागवली जायची. आज त्याचं प्रमाण इतकं अल्प झालेलं आहे की खरंच मला म्हणजे विश्वास बसत नाही, कारण मी तुम्हाला ज्या आतुरतेनं या ठिकाणी आणलं, पण तरी पण हा जो परिसर आहे त्याचा उगम आहे इतका छान आहे, सुंदर आहे. तर हे तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला जाऊ, कारण खूप वेळ झाला आहे. हां मित्रांनो, हा भाग कसा वाटला तो आम्हाला नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वाघवरंडा हाही भाग पाहायला विसरू नका. तर यानंतर आपण पुढच्या भागात नक्की भेटू.